मॉस्को इथं बाविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेचं संयुक्त अध्यक्षपद आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भूषवणार आहेत. तसंच पंतप्रधान मोदी मॉस्को इथं भारतीय समुदायाशी संवादही साधतील. क्रेमलिनमध्ये ते अज्ञात सैनिकांच्या स्मृतिस्थळाला भेट देऊन पुष्पांजली अर्पण करणार आहेत. त्याचप्रमाणे पुतीन यांच्यासमवेत ते अणुऊर्जा विषयक ॲटम प्रदर्शनालाही भेट देणार आहेत. या रशिया दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांनी आधी राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची भेट घेतली. या भेटीत उभय नेत्यांनी स्नेहपूर्ण वातावरणात वार्तालाप केला. पुतीन यांनी मोदी यांना त्यांच्या निवासस्थानी निमंत्रित केलं. तत्पूर्वी रशियामध्ये पंतप्रधान मोदींचं काल दिमाखदार स्वागत करण्यात आलं. मॉस्को विमानतळावर त्यांना मानवंदनाही देण्यात आली. यानंतर खुद्द पुतीन यांनीही त्यांचं उत्साहात स्वागत केलं. पंतप्रधान मोदी यांनी समाजमाध्यमांवर पोस्ट करून पुतीन यांनी त्यांच्या निवासस्थानी येण्याचं निमंत्रण दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहेत. उभय देशांची मैत्री अधिक गाढ करण्यासाठी या भेटीमुळे एक दीर्घ प्रवास सुरू होत आहे, असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. रशिया भेटीनंतर पंतप्रधान आज संध्याकाळी ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना इथं पोहोचणार आहेत. गेल्या चाळीस वर्षात प्रथमच भारताचे पंतप्रधान ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर जात आहेत. उभय देशांमधल्या राजनैतिक संबंधांना पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली असून व्यापार, तंत्रज्ञान आणि शाश्वत विकासाच्या क्षेत्रातले भारत ऑस्ट्रेलिया संबंध अधिक दृढ करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा ठरणार आहे.